प्रतिभानगर येथे दिलीप गोपाळ कदम राहणार लक्ष्मीशंकर बंगला, स्टेट बँक कॉलनी, कोल्हापूर यांचा दोन वर्षांपूर्वी त्यांच्या बंद घराच्या खिडकीचे गज कापून घरातील टीसीएल कंपनीचा त्रेचाळीस इंच एलईडी टीव्ही आणि दोन घरगुती सिलेंडरच्या टाक्या चोरून नेले होते. याबाबत राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्ह्यांची दाखल आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने या चोरीच्या गुन्ह्याची माहिती घेऊन तपास सुरू केला होता. या पथकातील पोलिसांना दोन वर्षांपूर्वी प्रतिभानगर येथे झालेली घरफोडी कणेरीवाडी येथील परिसरात असलेल्या येथे राहत असलेला अभिजित कांबळे आणि त्याच्या साथीदारांनी केली असून चोरलेला टीव्ही आणि सिलेंडरच्या टाक्या घरात लपवून ठेवल्याची माहिती मिळाली. त्यानुसार परिसरात सापळा रचून अभिजित कांबळे याला ताब्यात घेऊन त्याच्या घराची झडती घेतली असता त्याच्या घराच्या प्लॉटवर लॉफ्टवर ठेवलेला टीसीएल कंपनीचा त्रेचाळीस इंच टीव्ही आणि सिलेंडरच्या दोन रिकाम्या टाक्या असा एकूण एकतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आलाय. याबाबत त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने आपला साथीदार राहुल देवकर राहणार बत्तीस शिराळा, जिल्हा सांगली याच्या मदतीने प्रतिभानगर येथे बंद घराच्या खिडकीचे गज कापून चोरी केल्याची कबुली दिली. राजारामपुरी पोलीस ठाण्यात चोरीस गेलेल्या मालाची नोंद असलेल्या मालाची खात्री करून तो मुद्देमाल जप्त करून पुढील तपासासाठी अभिजित कांबळे याला राजारामपुरी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे यांच्या पथकाने केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.